हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी गूळ आणि नारळापासून एक ट्रॅडिशनल डिश बनवते. ही खूप स्वीटसोबत पौष्टिक देखील आहे. तुम्ही पण एकदा नक्की बनवून पहा. अगदी कमी साहित्यामध्ये रेडी होते ही मिठाई. इथं एक नारळ अशा प्रकारे छोटे छोटे तुकड्यांमध्ये मी कट करून घेते. एक नारळ घेतला तर एक वाटी गूळ बरोबर होतं. ही मिठाई स्वादिष्ट तर आहे, सोबतच खूप पौष्टिक आहे. इथं एक वाटी नारळ, किसलेला गूळ अर्धा फुलपात्र, अर्धा फुलपात्र पांढरे तीळ आणि 2 चमचे तेल किंवा तुम्ही तूपही घेऊ शकता. तर नारळ, पांढरे तीळ मिक्सरला बारीक करून घ्यायचे. थोडंसं बारीक झाल्यानंतर त्यात अर्धा ग्लास पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि परत मिक्सरला हे मिक्सचर छान असं फिरवून घ्यायचं आहे. खूप बारीकही नाही करायचं. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तूपही टाकू शकता. आणि इथे हे मिश्रण मी ओतून घेतलेलं आहे. बघू शकता, असंच मिश्रण बनवायचं आहे, जास्त पातळही नको आहे. आणि अगदी लो फ्लेमवरती याला परतवून घ्यायचे. साधारणतः 15 ते 20 मिनटं छान प्रकारे तेलात याला परतवून घ्या. तर हे मिश्रण छान प्रकारे घट्ट झालेलं आहे आणि कलरही चेंज झालेला आहे. वास पण खूप खमंग असा सुटलेला आहे. तर हे मिश्रण एका तूप लावलेल्या परातीत ओतून घ्यायचे. आणि हो, ही नारळाच्या मिठाईची तुम्ही ओड्या पण पाडू शकता. आपण गरम गरमच खायला खूप टेस्टी लागते ही मिठाई. खूपच स्वादिष्ट आणि पौष्टिक अशी ही मिठाई आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. अहो, विचार कसला करताय, करा सबस्क्राईब. धन्यवाद.